नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजच्या कडावच्या बिनजोड मैदानामध्ये आपण सर्वांनी पाहिलंच असेल की मथुरची दिमाखात एंट्री झालेली आहे. आता मथुरबरोबर कोण पळणार याविषयी खूप उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. तर मथुरबरोबर चिंचवलीचा छोटा लक्षा किंवा पुन्हा एकदा विमान हा बैल पळणार आहे आणि नुकतीच मथुरची शर्यतसुद्धा कडावच्या मैदानात जमलेली आहे. कोणाबरोबर जमलेले आहे तेही या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
आणि खुशखबर खुशखबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट बघतो ती शर्यत मैदानात बिंदोला नव्हता, आमच्या बिंदोला नव्हता श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न कुमार ओम रजा शेठ नाईक कोलेकोपर आणि कैलासवासी नारायण नाईक कोलेकोपर. फक्त बजरी सर्वजी दोन बाटल्या एक गोंडा देऊन बिंदोला आणि त्यांना ह्या ठिकाणी जोर दिले. आणि गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पडले अडवले कल्याण त्यांना ह्या ठिकाणी जोर दिले. आणि गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पडले अडवले कल्याण आपणा सर्वांचं पारणं फरशर आता मैदानात जमले बघा.